सामाजिक कार्यकर्त्या सौ स्मिता सचिन जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. प्रभाग क्रमांक 8 गंगापूर गोवर्धन परिसरातील सामाजिक कार्यकर्त्या तथा भावी नगरसेविका सौ स्मिताताई सचिन जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा गंगापूर गोवर्धन येथे नुकताच पार पडला. जनसामान्यांच्या पाठीशी नेहमी उभे असणारे सचिन भगवान जाधव आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून गरजूंना मदत करणाऱ्या सौ स्मिता सचिन जाधव या पंचक्रोशी गावात सामान्यांचा आधार बनलेल्या स्मिताताई जाधव यांना पुढच्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत एक आपला हक्काचा उमेदवार असावा म्हणून स्मिताताई जाधव यांची निवड केली असून त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आशीर्वाद रूपाने त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा ठाम निर्णय घेतला आहे.
एकत्रितरित्या गावातल्या माणसाबद्दल आपल्याला स्वाभिमान, अभिमान, आदर हा पाहिजे. पहिली जे होतं बघा, आपण गावामध्ये एकमेकाचं इकडं आणि सगळे आदर ठेवायचे, एकमेकाचा सन्मान करायचे आणि आपल्या गावात भानगड कधी झालेली नाही आहे. आपण एकत्रच आहोत आणि एकत्र राहण्यासाठी आपण एकमेकाला मदत केली पाहिजे आणि एकमेकाला मदत केल्यावर निश्चितपणे तो माणूस मोठा होत असतो. माझ्याशी प्रामाणिक असतो, मला फोन असतो, भेटतो. असं आपलं गावाचं हे एक वैभव आहे. आपल्या गावाचं नाव राहिलं पाहिजे. आता समजा मी तिकडं तुम्ही बघितलं, भारतातल्या प्रत्येक राज्यातली माणसं तिकडं आलेली आहे कामानिमित्त. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावातून माणसं आली ना. हजारो जाती धर्माने नटलेला भारत देश आहे आणि तेवढ्या हजारो जाती धर्माची माणसं मी एकटा सांभाळतो तिथं. आणि मग म्हणून मी तिथं काही का होईना लढाई करून नेहमी निवडून येतो. मी 4 वेळा, माझी पत्नी 2 वेळा. आता तसं गावाचं नाव राहण्यासाठी, गावातली माणसं निवडून आणण्यासाठी गावाने एक झालं पाहिजे. गावात नाही, गाव भलत्याच्याच मागं पळत. बरोबर आहे का राजू?
पाकिस्तान म्हणा, अमुक गार्डन दशरथ पाटलांनीच बांधलं, हे सगळं तुमच्या दशरथ पाटलांनी केलं. त्यामुळे ही व्यवस्था जी दशरथ पाटलांनी केली, स्मिता तुला तसं करावं लागेल. आणि सचिन तुझ्या पाठीशी मागे आहे, सासरा आहे, ही सगळी गाव तुझ्या मागे आहे. आणि समाजकार्य करताना आपला एकोपा असायला पाहिजे. कारण घर नीट असलं ना तर लोक म्हणतात घरात नीट राहता बरं का, तर यांना मदत केली पाहिजे. घर नीट असलं तर गल्ली नीट राहते, गल्ली नीट राहिली तर गाव नीट राहतं, गाव नीट राहिलं तर शहर नीट राहतं, शहर नीट राहिलं लोक काय म्हणतात त्यांच्या घरात नीट वागताय ना म्हणजे ते समाजात नीट वागतील. त्यामुळे हे चांगला संदेश दिला पाहिजे आणि हा संदेश गावाने पूर्वी दिला होता.
दोन भाऊ आज त्या वाढदिवसानिमित्त या स्टेजवर होत्या. त्यांनी ज्या वाढदिवसाच्या शुभेच्छा त्या दोघींनी भावांनी दिल्या त्या अति महत्वाच्या आहेत आजच्या दिवसाला. कारण त्यांनी दोन्ही भावांनी सांगितलं की गावातलं प्रतिनिधित्व तयार झालं पाहिजे.
म्हणून मी सर्वांच्या समोर सांगतो की आजही त्यांच्या शब्दाला मान दिला पाहिजे. आणि स्मिताताईंनी तर लिहिलंय भावी नगरसेविका म्हणून, मी ह्या दोन्ही सर्वांच्या वतीनं जाहीर करतो, भावी दिलंय तर त्याची इच्छापूर्ती पूर्ण कराल हीच शुभेच्छा आज मी यांना देतो.
सौभाग्यवतींचा अभिष्टचिंतन सोहळा आपण सर्वांच्या साक्षीने साजरा करत आहोत. प्रथमतः मी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. गौतम तथागत बुद्धचरणी प्रार्थना करते की तुम्हाला उदंड आयुष्य लाभो. आत्ताच मान्यवरांनी ज्या ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत, जे जे तुमचे भावी स्वप्न आहेत, समाजकार्यात तुम्हाला पुढचं पाऊल टाकायचं आहे, त्याला आमच्या देखील सदिच्छा आणि शुभेच्छा आहेत.
आज स्मिताताई अशा प्रेमळ स्वभावाच्या, कधी पण भेटला तर त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल असतेच. अशा ताईंचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी सगळे इथे जमलं आपण. आमच्या सगळ्यांकडून भारतीय जनता पार्टीच्या वतीने तसेच प्रभाग 9च्या वतीने आणि गायकर फॅमिलीच्या आणि कुटुंबाच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
जाधव यांचा आज हा अभिष्टचिंतन सोहळा इथे साजरा होत आहे. आमच्या सचिनच्या सुविद्य पत्नी आहेत त्या आणि त्यांचं एकूणच अण्णा इथलं कार्य जर पाहिलं आपण, अण्णांची खूप दिवसांनी जुन्या मित्राशी म्हणजे बालपणीच्या मित्राशी भेट झालेली आहे. याची जेवढी कदाचित तर या ठिकाणी आमच्या सोनबाई यांचा अभिष्टचिंतन सोहळा आपण साजरा करत आहोत. सोनबाई, आपण खरोखर अतिशय चांगलं हातात घेतलेलं आहे. या ठिकाणी अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रम, जयंती उत्सव असो, सार्वजनिक आपल्या समाज मंदिरामध्ये प्रार्थनेचे कार्यक्रम असो, हे तुम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडत असता. तुमचं कार्य अगदी जोमाने चालू झालेलं आहे. आणि या ठिकाणी या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने अण्णा
आज या ठिकाणी आपल्या गंगापूर गावच्या सामाजिक कार्यकर्त्या, ज्यांना आपण सर्वजण जाणता आहात, ती माझी पत्नी स्मिता सचिन जाधव हिचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण सर्वजण तिला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमला आहात. नक्कीच आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छा या तिला 100% भेटतीलच, कारण एका हाकेवर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, यामुळे मला सर्वांचं मनापासून आभार करावं असं वाटतंय. कारण वाढदिवसाचा असा काही प्लॅनिंग काही केलेला नव्हता. फक्त 2 दिवसात सागरांना मोहिते आणि समीर भाऊ यशवंते यांनी फक्त 2 दिवसात आपल्याला बनवला आणि वाढदिवसाचं प्लॅनिंग केलं. आणि या 2 दिवसामध्ये जेवढं होता होईल आमच्याकडून तेवढं ना आम्ही कॉन्टॅक्ट केलं. आपणना भेटलो, पिके बाबांना भेटलो, प्रवीण भाऊंना भेटलो, अरुण भाऊंना भेटलो, म्हणजे प्रत्येकाचा संपर्क केला आम्ही आणि 2 दिवसात हा प्लॅनिंग केला. आणि या 2 दिवसामध्ये आपण आम्हाला शुभेच्छांच्या रूपानं आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. असंच प्रेम आयुष्यभर राहील, आयुष्यभर अशीच आपण मला साथ देत राहाल अशी मी आशा व्यक्त.
माझ्या वाढदिवसानिमित्त आपण वेळात वेळ काढून जो इथे उपस्थित झालात त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करते आणि आभार व्यक्त करते. खरं तर भाषणाची सवय नाही आहे, पण राजकीय आणि सामाजिक कार्य करत असताना निष्ठावंत, प्रभावशाली, तसेच माझे बंधू, आता नावं खूप आहेत, <laughs> तर सगळ्यांचं आम्हाला नेहमी पाठबळ असतं, इन्करेजर असतं आणि असंच नेहमी सदैव राहावं. बस, सर्वांचे आभार, धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी प्रभाग क्रमांक 8 व गंगापूर गोवर्धन परिसरातील नागरिक महिला अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रदेश सरचिटणीस व माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, माजी सरपंच गोवर्धन पीके जाधव साहेब, बसपा जिल्हाध्यक्ष अरुण काळे, रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे, सामाजिक कार्यकर्ते किशोर अण्णा जाधव, युवा नेते प्रेमदादा पाटील, युवा मोर्चा उपाध्यक्ष भाजपा प्रवीण भाऊ पाटील, सामाजिक कार्यकर्ते सागर अण्णा मोहिते, नवभारत युवा शक्ती फाउंडेशन अध्यक्ष आकाश पाटोळे, सामाजिक कार्यकर्त्या सविताताई गायकर बीजेपी शिवाजीनगर, सामाजिक कार्यकर्त्या प्रियंकाताई गायकर शिवाजीनगर, सामाजिक कार्यकर्ते doctor Chanchal Sable, doctor Madhuri Telore Jairam hospital Nashik road, माजी नगरसेविका नेनाताई गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते भरतजी गांगुर्डे, जलालपूर सरपंच भगवान गबाले, पोलीस पाटील पप्पू मोहिते, झुंजार पवार, राजू मोहिते, विनोद अण्णा साळवे, ओम प्रकाश जाधव, गोपाल सेंचुरी सर, बाळासाहेब जाधव, मनोहरजी जाधव, किशोर शिंदे, प्रवीण जाधव, निखिल जाधव, राहुल काळे, समीर यशवंते, नारायण जाधव, गुड्डू कटारे, अक्षय जाधव, धनंजय निकम, मदन मोरे, हर्षल जाधव, किशोर शार्दूल, सिद्धार्थ साळवे आदी मान्यवर उपस्थित होते.